एक आईचा अपराध, एक पुत्राचा न्याय. ही कथा आहे श्रीराम आणि भरत यांच्यातील एका संवेदनशील संवादाची, जिथे न्याय, धर्म, प्रेम आणि क्षमा यांची पराकाष्ठा दिसते. या व्हिडिओतून तुम्हाला कळेल की प्रभू श्रीराम हे केवळ एक राजा नव्हते, तर त्यांनी आचरण, शिस्त आणि क्षमा यांची उंची गाठली होती. भरताने विचारलेला एक साधा प्रश्न आणि त्याला मिळालेलं श्रीराम यांचं उत्तर तुमचं मन नक्कीच हेलावून टाकेल. श्रीरामांचं हे गूढ उत्तर ऐका आणि जाणून घ्या की कैकेयीला खरंच शिक्षा झाली होती का नाही. राम म्हणजे केवळ नारा नाही, तो एक जीवनपद्धती आहे. जय श्रीराम. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एके दिवशी संध्याकाळच्या सुमारास शरयू नदीच्या तटावर तिन्ही भावांसह श्रीराम फिरत असतात. श्रीरामाला बंधू भरताने म्हटलं, एक गोष्ट विचारू दादा, माता कैकेयीने तुला वनवास मिळावा यासाठी मंत्रीसोबत जे कारस्थान रचलं ते कारस्थान म्हणजे राजद्रोहच नव्हता का? तिच्या या कारस्थानाने एकीकडे राज्याचा भावी राजा आणि त्याच्या पत्नीला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि दुसरीकडे महाराजा दशरथ यांचा पुत्रविरहाच्या केवळ कल्पनेनेच अपमृत्यू झाला. अशा कारस्थानासाठी तर मृत्यूदंडच दिला जात असतो, तर मग तू जी तुझीही आई आहे अशा कैकेयीला दंड का दिला नाहीस? यावर रामचंद्र हसले आणि म्हणाले, तुला माहीत आहे भरता, एखाद्या कुळात जेव्हा चरित्रवान आणि धर्मपरायण पुत्र जन्म घेतो तेव्हा त्याचं जीवन त्याच्या असंख्य पिढ्यातील पितरांचा अपराधांचं क्षालन करतं. ज्या आईनं तुझ्यासारख्या पुण्यात्माला जन्म दिला असेल तिला दंड कसा बरा देता येईल? यावर भरताचं काही समाधान झालं नाही. तो म्हणाला, हा तर मोह आहे दादा, आणि राजाचा कायदा मोहापासून मुक्त असायला हवा. तेव्हा दादा, तू कृपा करून मला एका राजाप्रमाणे उत्तर दे की तू माता कैकेयीला दंड का दिला नाहीस? असं समज की तुला हा प्रश्न तुझा लहान भाऊ नव्हे तर अयोध्येमधील एक सामान्य नागरिक विचारतोय. श्रीराम गंभीर झाले. काही क्षण मौन राहून श्रीरामचंद्र म्हणाले, हे भरता, आपल्या नात्यातल्या किंवा जवळच्या कोणा व्यक्तीला त्याच्या अपराधाबद्दल शिक्षा न करणं हाच या सृष्टीचा सर्वात कठोर दंड आहे. माता कैकेयीने आपल्या केवळ एका अपराधाचा खूप मोठा कठोर असा दंड भोगला आहे. वनवासाच्या चौदा वर्षात आपण चारही भाऊ आपापल्या जागी राहून त्या काळच्या विपरीत परिस्थितीशी झगडत होतो. पण माता कैकेयी प्रत्येक क्षणाला केवळ आणि केवळ फक्त मरणच म्हणून अनुभवत होती. आपल्या त्या एका अपराधासाठी तिनं आपला पती गमावला, आपले चारही पुत्र ती गमावून बसली, स्वतःचं सर्व सुख सन्मान तिने गमावला आणि तरीही आपल्या हातून घडलेल्या या अपराधाच्या सततच्या जाणीवेतून ती कधीच मुक्त होऊ शकली नाही. वनवास संपला तसा परिवारातील उर्वरित सगळे सदस्य आनंदी आणि सुखी झालेत, पण तिला कधीच समाधान लाभू शकलं नाही. कुठलाही राजा कुणा स्त्रीला यापेक्षा अधिक कठोर दंड काय देऊ शकणार?
मला तर सदैव याचंच दुःख होतं की माझ्यामुळेच अकारण माझ्या आईला इतका मोठा दंड भोगावा लागला. रामाच्या नेत्रामधून नकळत अश्रू टपकत होते आणि भरतासह सर्व भाऊ निशब्द होऊन गेले. प्रभू रामचंद्र पुन्हा सांगू लागले, आणि तिच्या या एकाच क्षुल्लक चुकीला आपण अपराध तरी कसं समजायचं भरता? जर मला वनवास झाला नसता तर हे जग भरत आणि लक्ष्मण या भावंडांचं अतुल्य भातृप्रेम कसं पाहू शकलं असतं? मी तर केवळ माझ्या मातापित्याच्या आज्ञेचं पालन करायचं म्हणून वनवास भोगला होता. पण तुम्हा दोघांना तर कुणाची आज्ञा नसतानाही केवळ माझ्यासाठी चौदा वर्षाचा वनवास भोगलात. माझ्या भाग्यात वनवास नसता तर भावांचे संबंध कसे असावेत हे जगाला कळलं असतं का? भरताला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. काहीही न बोलता त्यानं श्रीरामांना प्रेमानं आलिंगन दिलं. राम काही कुठला नारा नाही. राम एक आचरण आहे, एक चरित्र आहे, जीवन जगण्याची एक शैली आहे. जय श्रीराम. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.